मंडळी, असे काही सिनेमे असतात की जे आपल्याला पहिल्या फ्रेमपासूनच निराश करू लागतात आणि हा जो सिनेमा आहे ना तो त्याच प्रकारातला आहे. सो नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मराठी रिव्ह्यूवर. आणि आज आपण बघतोय एका बहुचर्चित मराठी चित्रपटाचा रीव्ह्यू. चला आता मग सुरुवात करूयात. मंडळी, महेश वामन मांजरेकर दिग्दर्शित एक नवीन मराठी चित्रपट आलेला आहे आणि या चित्रपटाचं नाव आहे Hee Anokhi Gaath. खरं तर Hee Anokhi Gaath हे एक Panghrun या सिनेमातील गाणं होतं. Panghrun हा सिनेमा देखील गेल्या वर्षी आला होता. त्या सिनेमाचे दिग्दर्शक देखील महेश वामन मांजरेकर होते आणि त्या सिनेमातील एक गाणं आहे Hee Anokhi Gaath, त्याच गाण्यावरती आधारित हा चित्रपट आहे. Panghrun या सिनेमाचा मी रीव्ह्यू देखील केलेला आहे, तुम्ही इथे आय बटनमध्ये बघू शकता. बाकी हा चित्रपट नक्की काय आणि Hee Anokhi Gaath म्हणजे नक्की कोणती गाठ या चित्रपटामध्ये दाखवली आहे तीच आता आपण पाहणार आहोत. चला तर आपण या कथेविषयी बोलूयात. मंडळी, या चित्रपटाची कथा जी आहे ती दाखवलेली आहे महाबळेश्वर या शहरातील आणि महाबळेश्वरातील एक कुटुंब दाखवलेलं आहे आणि या कुटुंबाचं नाव असतं देशपांडे कुटुंब. आणि या देशपांडे कुटुंबात दोन मुली असतात आणि त्यातली धाकटी जी मुलगी असते तिचं नाव असतं आमला. आणि ही आमला जी असते ती वीस वर्षाची जेमतेम असते. वीस वर्षाची असतानाच तिला कॉलेजमध्ये नृत्य वगैरे करायची हौस असते आणि त्या सगळ्या गोष्टी करत असतानाच ती एकदा एके ठिकाणी नृत्य करत असतानाच एका फिल्मचे सिनेमॅटोग्राफर आणि त्यांची जी काही टीम असते ते तिथे येतात आणि ते तिला पाहतात. त्यातील जो कॅमेरामन असतो, प्रमुख सिनेमॅटोग्राफर जो असतो, तो या आमलाच्या प्रेमात पडतो. तिथूनच त्या दोघांची प्रेम कहाणी सुरू होते. या आमलाचे जे वडील असतात ते फार कठोर असतात, ती हिटलर नावाने त्यांना संबोधत असते आणि ते स्ट्रिक्ट असतात फार. अशा कुटुंबात ती वाढत असतानाच तिचे जे वडील असतात ते तिचं लग्न ठरवतात आणि ते लग्न ठरवलेला मुलगा असतो तो म्हणजे श्रीनिवास लिमये, म्हणजे तो वकील दाखवलेला आहे. त्या वकिलाचं स्थळ हे आमलाला येतं आणि त्यानंतर जी काही कहाणी सुरू होते म्हणजेच आमला विरुद्ध तो सिनेमॅटोग्राफर विरुद्ध हा वकील, तर या तिघांमधील जो काही प्रेम कहाणीचा जो काही प्रवास दाखवलेला आहे तो म्हणजे हा चित्रपट आहे Hee Anokhi Gaath. मंडळी, चित्रपटाची कथा मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेली आहे. खरं तर हा ट्रेलर पाहिल्यावरतीच तुम्हाला बऱ्याच जणांना या चित्रपटाची थोडी कथा लक्षात आली असेल. या चित्रपटाची कथा ही तुम्हाला जर वाटत असेल हम दिल दे चुके सनम या चित्रपटावरती किंवा त्यासारखी सिमिलर आहे तर ते खरं तर चुकीचं आहे. तुम्ही चित्रपट पाहिला तर तुम्हाला कळेल की ती स्टोरी आणि ह्या स्टोरीमध्ये बराच फरक आहे. आता आपण या पात्रांविषयी बोलूयात.
या चित्रपटामध्ये इनमिन पाच ते सहा कलाकार आहेत. त्यामध्ये सर्वात प्रमुख जी भूमिका आहे ती म्हणजे गौरी इंगवलेची. आमला हे पात्र तिने साकारलेलं आहे आणि गौरीने अत्यंत खुबीने आमला हे पात्र रंगवलेलं आहे. खरं तर ती जी एक विशीतली जी काही मुलगी दाखवलेली आहे, अल्लड असते आणि फटकळ असते, ती जी काही एक अदाकारा तिने साकारलेली आहे ती खरंच पाहताना मजा येते. पांघरुणानंतरचा तिचा जो काही हा प्रवास झालेला आहे आतापर्यंतचा, दे धक्का दोन मध्ये देखील आपण पाहिलेला आहे, त्या सगळ्यामध्ये तिची जी ऍक्टिंग स्किल्स आहेत ते नक्कीच बहरत गेलेले आहेत. त्याच्यामुळे Gauri Ingwale लक्षात राहते तिच्या त्या अल्लड अशा अभिनयासाठी. दुसरं जे महत्वाचं पात्र या चित्रपटातील ते म्हणजे श्रीनिवास आणि श्रीनिवास जे पात्र आहे ते साकारलेलं आहे श्रेयस तळपदे याने. श्रेयसला आपण बऱ्याच हिंदी चित्रपटांमध्ये पाहत आलेलो आहे, मराठी चित्रपटांमध्ये देखील आपण त्याला आधी पाहिलं होतं. त्याच प्रकारे आता हा चित्रपट त्याचा मराठीतला बऱ्याच वर्षानंतरचा चित्रपट आहे खरं तर. त्यांनी देखील त्याच्या उत्तम अभिनयाने त्याचं जे काही वकिलाचं जे पात्र आहे ते खुलवलेलं आहे, त्याच्यामुळे श्रेयस तळपदे लक्षात राहतो. तिसरं जे महत्त्वाचं पात्र या चित्रपटातील ते म्हणजे शरद पोंक्षे. शरद पोंक्षे यांनी एक कठोर असलेले वडील यांचं पात्र रंगवलेलं आहे. त्यांनी देखील एक हिटलर म्हणून ज्या प्रकारे आपल्या मुलीला ते वागवत असतात, खडूस आणि कठोर असलेल्या बापाची भूमिका अत्यंत सुंदर प्रकारे त्यांनी साकारलेली आहे. बाकीच्या इतर कलाकारांविषयी बोलायचं झालं तर सुहास जोशी आहेत, त्यांनी देखील श्रेयस तळपदेच्या आईची भूमिका साकारलेली आहे, त्या देखील लक्षात राहतात. चार ते पाच मेन महत्वाच्या कलाकारांनी तयार झालेला हा चित्रपट आहे. ऋषी सक्सेना हा देखील या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळतो. ऋषीसोबत आपल्याला माधव देवचके सुद्धा या चित्रपटामध्ये पाहायला मिळाला आहे, तो देखील छोट्याशा भूमिकेसाठी लक्षात राहतो. का पाहावा हा चित्रपट? खरं तर पाहण्याचं एकमेव जे कारण आहे ते म्हणजे या चित्रपटातील काही कलाकारांचा अभिनय आणि या काही कलाकारांमध्ये सगळ्यात जास्त जो आपली छाप सोडतो तो म्हणजे श्रेयस तळपदे. श्रेयसला आपण आत्ताच झी मराठीवरील एका सिरियलमध्ये पाहायला देखील होता. तो उत्तम अभिनेता आहे, तो त्याच्या स्क्रीन प्रेझेन्ससाठी लक्षात राहतो. अतिशय साधाभोळा असलेल्या एक व्यक्तीची जी भूमिका आहे ती या चित्रपटात त्याने साकारलेली आहे. एक वकील म्हणून एक सिंपल साधी राहणीमान असलेला एका कुटुंबातील तो व्यक्ती दाखवला आणि त्यांनी ते जे काही पात्र दाखवलेलं आहे श्रीनिवासचं ते खरंच रंगवलेलं आहे. त्याच्यामुळे श्रेयस तळपदे या चित्रपटात लक्षात राहतो. खरं जे महत्वाचं पात्र आहे लक्षात राहणारं ते म्हणजे शरद पोंक्षे यांचे आणि शरद पोंक्षे यांचं जे काही पात्र आहे ते खरंच उत्तम अभिनयाने त्यांनी ते वठवलेलं आहे. तर या दोन कलाकारांच्या अभिनयासाठी हा चित्रपट तुम्ही नक्की पाहू शकता. जमेच्या गोष्टी. या चित्रपटातील जमेच्या गोष्टींबद्दल जर बोलायचं झालं तर या चित्रपटामध्ये एकच महत्वाची जी जमेची गोष्ट आहे ती म्हणजे या चित्रपटाचं संगीत आणि या चित्रपटाचं संगीत दिलेलं आहे Hitesh Modak याने. हितेशला आपण बऱ्याच मराठी चित्रपटांसाठी संगीत देताना पाहिलेलं आहे. या चित्रपटाचं पार्श्वसंगीत देखील त्यानेच केलेलं आहे. हा चित्रपट जो आहे ना तो Hee Anokhi Gaath या गाण्यावरती आहे आणि हे गाणं देखील या चित्रपटामध्ये थोडंसं आपल्याला दाखवलेलं आहे. बाकी या चित्रपटाचा जो अल्बम आहे तो खरंच खूप श्रवणीय आहे, तुम्हाला देखील ऐकायला आवडेल. बेला शेंडे असेल, प्रियांका बर्वे यांसारख्या मातब्बर गायिकांनी गायलेली गाणी या चित्रपटात आपल्याला ऐकायला मिळतात. मला जे सगळ्यात जास्त आवडलं आणि जे की इम्पॅक्ट टाकतं या चित्रपटामध्ये ते म्हणजे मुशाफिरा. आणि मुशाफिरा हे जे गाणं आहे ते गायलेलं आहे विभावरी आपटे हिने आणि विभावरीने खूप गोड आवाजात हे गाणं म्हटलेलं आहे. तुम्हाला देखील ते आवडेल, तुम्ही ते नक्कीच जरूर ऐकायला हवं. बाकी हा अल्बम देखील खूप कमाल झालेला आहे. सलमान अली यांनी देखील एक गाणं गायलेलं आहे, ते देखील चित्रपटात एक महत्त्वाची भूमिका साकारतात. या चित्रपटासाठी गाणी लिहिलेली आहेत गीतकार वैभव देशमुख यांनी आणि त्यांनी जे काही शब्दरचना केलेली आहे ती खरंच कमाल आहे. सो या म्युझिक आणि त्याच्या लिरिक्ससाठी हा चित्रपट नक्की एकदा पाहण्यासारखा आहे. आता आपण या चित्रपटातील कमींविषयी बोलूयात. या चित्रपटामध्ये बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत ज्या की आपल्याला खरंच पटत नाहीत. हा चित्रपट जो आहे त्याच्या नावातच लिहिलं आहे Hee Anokhi Gaath, पण ही गाठ जी आहे ना ती कुठेतरी आपल्याला चुकली चुकलीशी वाटते. खरं तर हा चित्रपट जो आहे तो एका शहरात म्हणजेच माझ्या महाबळेश्वरात शूट झालेला आहे आणि त्याच्यामुळे मला या चित्रपटाकडून खूप साऱ्या अपेक्षा होत्या आणि महेश मांजरेकर या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत आणि त्याच्यामुळे ज्या काही आपल्याला अपेक्षा असतात एका दिग्दर्शकाकडून आणि तेही एका लाडक्या आणि नावाजलेल्या दिग्दर्शकाकडून ज्या वेळेला आपण असा चित्रपटाची अपेक्षा करतो त्यावेळेला खरंच खूप एक्सपेक्टेशन असतात. मला माझ्या शहराकडून एक्सपेक्टेशन होतात, ज्या प्रकारे महाबळेश्वर टिपला असेल किंवा तिथल्या ज्या काही बंगल्यांमधील ज्या काही गोष्टी दाखवलेल्या आहेत, जिथे शूट झाला होता तिथले काही जे काही प्रसंग असतील तर ते ज्या प्रकारे टिपण्यात आलेले आहेत ते खरंच पाहिल्यावरती हिरमोड होतं. आणि ते जे काही सिनेमॅटोग्राफी असेल महाबळेश्वरात शूट केलेली असेल किंवा पाचगणी महाबळेश्वर रोडला ज्या ठिकाणी या चित्रपटाचं शूटिंग झालेलं आहे तर त्या सगळ्या गोष्टी अजून चांगल्या प्रकारे टिपता आल्या असत्या. त्याच्यामुळे सिनेमॅटोग्राफी म्हणून हा चित्रपट सपशेल फेल ठरतो. बाकी इतर जर गोष्टींबद्दल जर बोलायचं झालं तर अभिनेत्री सुहास ज्या आहेत त्या श्रेयस तळपदेच्या आई म्हणून आपल्याला योग्य वाटत नाही, कारण की त्यांचं वय आणि श्रेयस तळपदे जो काही तिशीतला दाखवलेला आहे तर या दोघांमध्ये खूप बऱ्याच वर्षाचं अंतर चित्रपट पाहताना दिसतं. त्याच्यामुळे त्यांना जर आजीची भूमिका दिली असती तर ते खरंच योग्य वाटलं असतं. कोणत्या अर्थाने त्यांना ती आईची भूमिका दिली तर या सगळ्या गोष्टी आपल्याला खरंच पटत नाहीत. Gauri इंगवले हे आमला हे नाव ठेवलेलं आहे ते खरंच आपल्यासारख्या मराठी चित्रपट बघणाऱ्यांना खरंच रुचत नाही. रुचत नाही म्हणण्यापेक्षा ते आपल्याला एक ऐकायला देखील जड जातं. या सगळ्या गोष्टी आहेत ज्या पचवायला आपल्याला जड जातात, कारण आमला हे नाव मराठी कुटुंबामध्ये ठेवतही असतील पण ज्या प्रकारे ती दाखवलेली आहे एका सुशिक्षित सुसंस्कृत घराण्यातली ती दाखवलेली आहे आणि तिथे या अशा सगळ्या गोष्टी आपल्याला घडताना दिसतात. त्याच्यामुळे तिचं जे नाव आहे ते खरं तर दुसरं ठेवायला हवं होतं, पण कोणत्या अनुषंगाने ते नाव ठेवलंय ते आता मांजरेकरांनाच माहिती. मी त्यांना रिस्पेक्ट करतो कारण ते बरेच नावाजलेले दिग्दर्शक आहेत, ते उत्तम अभिनेते आहेत आणि मी बिग बॉस देखील त्यांचा पाहत असतो, Marathi Bigg Boss. No disrespect to him, पण कथा अक्षरशः गणलेली आहे, कारण ज्या पद्धतीने चित्रपट असायला हवा होता, प्रेम कहाणी ज्या वेळेला असते आपण एक्सपेक्ट करतो आणि मराठीमध्ये अशा सगळ्या गोष्टी आपण ज्या वेळेला पाहायला जातो आणि ॲज अ मराठी प्रेक्षक म्हणून आपल्याला खूप साऱ्या गोष्टी खटकतात.
त्याच्यामुळे या चित्रपटाची पटकथा सपशेल फेल आपल्याला होताना दिसते. ज्या प्रकारे ऋषी सक्सेनाला आपल्या समोर आणलेलं आहे ते पाहताना देखील आपल्याला ताल या चित्रपटाची आठवण होते आणि ताल चित्रपटात ज्या प्रकारे दाखवलं होतं त्याच प्रकारे या चित्रपटाची देखील सुरुवात होते. बऱ्याचशा अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या अतार्किक वाटतात. Gauri इंगवले फक्त डान्स करण्यापुरती घेतली आहे का? बऱ्याचशा ठिकाणी ती नुसतीच भरतनाट्यम आणि ते डान्स वगैरे करताना दिसते. तिला आवड असते, पण चित्रपटात ज्या प्रकारे तिला दाखवण्यात आलेलं आहे तर ती नुसती नृत्य करण्यासाठी घेतली की काय असं आपल्याला वाटत राहतं. श्रेयस तळपदेविषयी बोलायचं झालं तर ऍक्टिंगमध्ये तो कमालाच आहे. ऍक्टिंग त्याने खरंच सुंदर केलेली आहे. त्याचा जो काही लुक दाखवलेला आहे तो मला तर अजिबात आवडलेला नाहीये. त्याला ज्या प्रकारे तो चष्मा दाखवलेला आहे, एक वकील म्हणून त्याचं जे काही पात्र दाखवले आहे त्याला साधं आणि सिंपल दाखवण्यासाठी तो जो काही छोट्या भिंगाचा त्याला जो काही चष्मा दाखवलेला आहे तो पाहताना आपल्याला हसू येतं की काय म्हणून हा चष्मा त्याला दाखवला असेल, आणि कारण बऱ्याच प्रकारच्या फ्रेम त्याला वापरता येऊ शकल्या असत्या. हॅरी पॉटरवाला चष्मा दाखवण्याची काय गरज होती ते देखील मला खरंच कळलं नाही. बऱ्याचशा ठिकाणी लिपसिंग चुकलेलं आहे, बरेचसे जे काही डायलॉग्स आहेत त्याच्यामध्ये मागे पुढे होताना दिसतं. हिटलर असलेला जो काही तिचा गौरीचा जो काही बाप दाखवला आहे तो कशा प्रकारे उत्तरार्धात गेल्यावरती कसा अचानक बदलतो, मेल्ट होतो आणि तिच्या बाजूने बोलायला लागतो. तर या सगळ्या गोष्टी इतक्या पटापट होतात की आपल्याला कळत देखील नाही की सुरुवातीला इतका कठोर असलेला बाप इतक्या क्षणात मृदू कसा होतो, हा देखील आपल्याला प्रश्न पडतो. उत्तरार्धानंतरचा जो चित्रपट आहे तो अतिशय रेंगाळलेला आहे आणि तो बघताना खूप बोर होतं. त्यामध्ये एक गाणं देखील घातलेलं आहे, सलमान अली यांनी गायलेलं ते गाणं आहे, पण ते गाणं एवढं मोठं आहे की त्याच्यामुळे चित्रपटाची लांबी वाढलेली आहे आणि लांबी वाढल्यामुळे आपल्याला अक्षरशः कंटाळवाणा वाटू लागतो. चित्रपटाचा शेवट जो आहे तो आपल्याला प्रेडिक्टेबल वाटतो आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी जर आपल्याला सुरुवातीलाच माहिती होत असतील तर काय अर्थ आहे असा चित्रपट पाहण्यात. बाकी चित्रपटात चांगल्या वाटणाऱ्या काही गोष्टी सोडल्या, दोन ते तीन गोष्टी सोडल्या तर बाकी हा चित्रपट सपशेल फेल ठरलाय आपण असं म्हणू शकतो. मला मांजरेकरांविषयी आदर आहे आणि त्यांचा चित्रपट म्हणून मला खूप अपेक्षा होत्या त्यांचं दिग्दर्शन पाहण्यासाठी. ज्या प्रकारे त्यांनी Panghrun हा सिनेमा केला होता त्यानंतर तर मला त्यांच्याविषयी अजून अपेक्षा होत्या की कोणत्या प्रकारचा चित्रपट ते आणतायत, पण हा चित्रपट खरंच त्यात उतरतच नाही, म्हणजे त्या लिस्टमध्ये देखील येत नाही. आणि जर लोक या चित्रपटाची तुलना हम दिल दे चुके सनम या हिंदी सिनेमाशी करत असतील तर तो खरंच एक निव्वळ योगायोग आहे, कारण तो सिनेमा कुठे आणि हा सिनेमा कुठे. हा सिनेमा म्हणजे एक निव्वळ मनोरंजनासाठी केलेला एक प्रयत्न आपल्याला दिसतो. बाकी गौरी, श्रेयस आणि इतर दोन तीन कलाकारांचा अभिनय यासाठी हा चित्रपट तुम्ही एकदा पाहण्यासारखा आहे. थोडक्यात.
थोडक्यात सांगायचं झालं तर हा चित्रपट जो आहे ना तो त्याच्या नावावरती अजिबात नाही आहे. Hee Anokhi Gaath हे जे काही नाव जे या चित्रपटाला दिलेलं आहे त्या नावाला हा चित्रपट पूरक ठरत नाही. दिग्दर्शकाकडून आपल्या असलेल्या अपेक्षा हा चित्रपट भरून काढत नाही. दोन ते तीन कलाकारांचा अभिनय सोडला तर हा चित्रपट नक्कीच एकदा पाहण्यासारखा आहे. बाकी या चित्रपटात श्रेयस तळपदे आणि इतर कलाकारांच्या अभिनयासाठी एक स्टार आणि Hitesh Modak याच्या गाण्यांसाठी एक स्टार. या सिनेमाला मी देतोय दोन स्टार. बाकी हा चित्रपट जो आहे ना तो एकदा पाहण्यासारखा आहे. ज्या लोकांना श्रेयस तळपदे आवडतो आणि Gauri इंगवले हिच्या अभिनयासाठी जर तुम्हाला चित्रपट अनुभवायचा असेल तर हा चित्रपट तुम्ही एकदा जरूर अनुभवायला हवा. या चित्रपटाचा आशय नेमका काय तो खरंच कळलेला नाहीये. बाकी तुम्हाला हा रिव्ह्यू कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. बाकी दिग्दर्शकांनी घेतलेली मेहनत आणि इतर कलाकारांच्या मेहनतीविषयी नक्कीच डाऊट नाहीये, पण ज्या काही मला गोष्टी वाटतात, ज्या काही ज्या काही गोष्टी मला आवडत नाही चित्रपटामध्ये, मी त्या तुम्हाला सरळ सोप्या भाषेत आणि थेटपणे तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर माझे रिव्ह्यू आवडत असतील तर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं चॅनल आहे मराठी रिव्ह्यूवर. मी अशाच प्रकारचे सर्व भाषिक चित्रपटांचे रिव्ह्यू घेऊन येत असतो प्रत्येक आठवड्याला. भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन मराठी चित्रपटाचा रिव्ह्यू घेऊन लवकरच. तोपर्यंत thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.